आजच्या सॉर्टमधील प्रश्न आहे. प्रश्नवरती दिला आहे, सरळ व्याजावर आधारित आहे. मग सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? तर कदम भागिले 100. आता क म्हणजे काय आहे? कालावधी. कालावधी किती दिला आहे? तर 7 वर्षे. 7 वर्षे दिला आहे. दर काय दिला आहे? तर 6 रुपये दिला आहे. तर एकूण मुद्दल किती? 8650 रुपये, छेदस्थानी 100. बघा, 5 दोन्ही 10, 5 1 5, 5 7 35, किती राहिले? 1, 5 त्रिक 15, 0ला 0, हे 0 कटले, हे 0 कटले. बघा, बे त्रिक 6. आता बघा, 3 त्रिक 9, 7 त्रिक 21, हा चाले 2, 7 3 1 3, 3 आणि 2 5. आता 7 7 7 9 63, हा चाले 6, 7 आणि 6 13, हा चाला 1, 7 5 35 आणि 36. हे काय आलं? व्याज आलं 3633. त्याच्यामध्ये मुद्दल मिळवली बघा 8650. त्याला एकूण किती मिळतील? 12,283 रुपये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.